जून दोन हजार एकवीसची गोष्ट आहे बघा. क्रिस्टिनो Ronaldo हा पोर्तुगीज प्लेअर आहे, फुटबॉल प्लेअर, सगळ्यांना माहिती असेल. त्यांनी काय केलं, ज्यावेळेस प्रेस कॉन्फरन्स होती, ओके, सामन्याच्या अगोदर प्रेस कॉन्फरन्स होतात, त्यावेळेस बघा आपण व्हिडिओ बघू, त्यांनी कोका कोलाच्या दोन बॉटल उचलल्या आणि बाजूला ठेवल्या. बघा काय करतोय तो. आणि पाणी बघितलं, क्रिस्टिनो रोन Ronaldo हा जो फुटबॉल प्लेअर आहे पोर्तुगीज, त्यांनी कोका कोलाच्या बॉटल बाजूला ठेवल्या आणि पाण्याची बॉटल वरती केली. म्हणजे काय सांगितलं, coca cola पिऊ नका, पाण्याची बॉटल प्या. आता उष्णता खूप वाढली आहे, ओके, आणि भरपूर लोक आता कोल्ड्रिंक्स पितायत. मग आपण एक्झॅक्टली बघू की त्यांनी असं का केलं, कोल्ड्रिंकमध्ये एवढं काय आहे हार्मफुल आपल्या शरीरासाठी आणि पाणी का चांगलं आहे आणि बाकीचे पण ड्रिंक का चांगले आहेत ते बघू आपण. अगोदर कोल्ड्रिंकमध्ये काय असतं? पहिलं कोल्ड्रिंकमध्ये काय असतं, पहिलं शुगर, हाय शुगर असते बघा. एक बॉटल जर घेतली ना तुम्ही कोका कोलाची किंवा थम्सअपची, कुठल्याही ड्रिंकची घ्या, स्प्राईट घ्या, काही घ्या, तर त्याच्यात एकशे पाच ग्रॅम साखर असते, शंभर ग्रॅमच्या वरती साखर असते बघा. आता मागच्या वेळेस आपण बघितलं होतं निसर्गाकडून शिकण्यासारखं, तर एका ऊसामध्ये एक ऊस जर पूर्ण शेंड्यापासून जर याच्यापर्यंत जो दीड दोन किलोचा ऊस असतो, दोन किलोचा, त्याच्यामध्ये शंभर ग्रॅम साखर असते बघा. मग दोन किलोच्या ऊसामध्ये जेवढी साखर असते तेवढी एका कोका कोलाच्या एक लिटरच्या बॉटलमध्ये असते. म्हणजे अख्खा ऊस खायला जर नैसर्गिकरित्या आपला पूर्ण ऊस खायचा तर पूर्ण दिवस जाईल आणि तुम्ही दोन मिनिटात पूर्ण बॉटल कडप करून टाकता. <laughs> सो मी सांगतोय का, कारण आपण ऑलरेडी बघितलं मधुमेह कसा होतो, टाईप टू डायबिटीज लिहिलंय मी, तर टाईप टू डायबिटीज होतो शुगरमुळे, बघा तो व्हिडिओ. इन्सुलिन लेवलचं बघितलं आपण. त्याच्यानंतर मेटाबॉलिक सिंड्रोम होतात. मेटाबॉलिक सिंड्रोम म्हणजे काय माहिती आहे? मेटाबॉलिझम म्हणजे आपलं पचन संस्था, त्याच्यात प्रॉब्लेम होतात. ओके, म्हणजे एक पर्टिक्युलर जर साखर जर प्रत्येक वेळेस जात राहिली तर नॅचरल पद्धतीनं जे मेटाबॉलिझम होणार आहे आपलं नैसर्गिकरित्या ते होत नाही. ओके, मग साखर लागते किंवा सिंड्रोम तयार होतो, प्रॉब्लेम तयार होतो. सिंड्रोम म्हणजे काय, थोडक्यात प्रॉब्लेम, सिंपल भाषेमध्ये. त्याच्यामुळे पचनाचे प्रॉब्लेम तयार होतात बघा. मी हजार वेळा सांगितलं तुम्हाला, अगोदरच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं, पचनाचे प्रॉब्लेम भरपूर महत्वाचे आहेत. सगळ्या रोगांचा उगम इथे सेंटरपासून, एवढंच लक्षात ठेवा. सगळ्या रोगांचा उगम कुठे? पोटापासून आहे. ओके, दुसरं काय असतं बघा, कॅफीन. कॅफीन काय करतं माहिती का? सेंट्रल नर्वस सिस्टीमला स्टिम्युलेट करतं. आपली जी नर्वस सिस्टीम आहे, नर्वस सिस्टीम म्हणजे काय माहिती आहे ना? आपण जर एखाद्या ठिकाणी बघत नसलो, टोचलं काही पटकन आपल्याला झटका बसतो किंवा पायाला काही टोचलं झटका बसतो, ते नर्वस सिस्टीम काम करते. क्विक रिफ्लेक्स म्हणजे फास्ट ॲक्शन जे करतं ते nervous system. Okay, telephone line आहे ती, हॉटलाईन आहे आपल्या शरीराची, क्विक संदेश पोहोचवण्यासाठी मेंदूकडे डायरेक्ट. आपण बघतो, अनालाइज करतो आणि मग नंतर मेंदूकडे जातं, याला वेळ लागतो. त्याच्यापेक्षा नर्वस सिस्टम दिली आपल्याला, जर क्विक काही आवाज आला, काही काही झालं तर आपल्याला पटकन आपण डचकतो. हे सगळं नर्वस सिस्टममुळे होतं. त्याला काय करतं ते स्टिम्युलेट करतंय कॅफिन, त्याच्यामुळे आपल्याला लगेच फ्रेश वाटतं, कारण नर्वस सिस्टम लगेच झटका दिला. थोडक्यात काय देतंय? झटका देतंय, करंट दिल्यासारखा झटका देतंय आपल्याला खूप. त्याच्यानंतर काय करतंय? अलर्टनेस आणि हा अलर्टनेस वाढते, लगेच आपली अलर्टनेस वाढते. त्याच्यानंतर कॉग्निटिव्ह फंक्शन, अलर्टनेस वाढल्यामुळे काय होतं, आपले जे कॉग्निटिव्ह फंक्शन्स असतात, म्हणजे आपल्याला कळत नाही, बरेचसे फंक्शन आपल्या बॉ मेंदूमध्ये चाललेले असतात किंवा बॉडीमध्ये चाललेले असतात, जे आपल्याला करत कळत नाही, जे आपल्याला कळत नाही त्याला कॉग्निटिव्ह बोलतात. ते फंक्शन स्टिम्युलेट करता येते, म्हणजे आपल्याला जे एक्स्ट्रा अलर्टनेस होते, ज्या नॉर्मल वेळेस आपल्याला जे कळत नाही गोष्टी, त्या कळायला सुरुवात होते पटकन, थोडक्यात कॅफिनमुळं. ड्रग आहे बघा ते, आपण बोलतो ड्रग्स खतरनाक आहे, कॅफिन सुद्धा ड्रग आहे, खतरनाक आहे बॉडीसाठी. आता तुम्हाला माहिती आहे हे एवढे सक्सेसफुल का झाले हे कोका कोला आणि हे ड्रिंकवाले? ह्या ज्या दोन गोष्टी आहेत, शुगर आणि कॅफिन, हायली ॲडिक्टिव्ह आहेत. मी तर बोलेल सिगारेट आणि दारू ह्या दोन्ही गोष्टींपेक्षा ह्या ज्या गोष्टी आहेत, शुगर आणि कॅफिन, हायली ॲडिक्टिव्ह आहेत. आपल्याला त्यांच्याशिवाय होणार नाही. दिसलं की लगेच प्यावंसं वाटेल, लगेच. बघा काय करतोय आपण, काय किती वाईट सवय लावतोय आपण स्वतःला. अजून बघू काय काय आहे त्याच्यात. त्याच्यानंतर काय असतं, हा या याच्यामुळे कॅफिनमुळे आणखी काय गोष्ट होते माहिती का? हाय हार्ट रेट तुमचा हाय जातो, बीपी हाय होतो. ज्यांना बीपी आहे आणि हृदयाचे प्रॉब्लेम आहेत, अजिबात कोल्ड्रिंकला हात लावायचा नाही, लक्षात घ्या. ओके, नाहीतर ऑलरेडी आग लागलेली आहे शरीरात, त्याच्यात काय टाकणार तुम्ही? पेट्रोल, आणखी आग होईल. त्याच्यामुळे अजिबात प्यायचं नाही कोल्ड्रिंक. ज्यांना हार्ट रेट हार्टचा प्रॉब्लेम आहे आणि ज्यांना बीपीचा प्रॉब्लेम आहे, शुगरचा प्रॉब्लेम आहे, त्यांनी अजिबात हात नाही लावायचा कोल्ड्रिंकला.
अरे साधे ड्रिंक प्या ना, ताक प्या, लस्सी प्या, सगळे जूस प्या, साखर न टाकता बरं का, सगळे जूस कुठल्याही. मी तर बोलेल जूस प्यायची पण गरज नाही, जोपर्यंत दात शाबूत आहे तोपर्यंत चावून खाना यार, दाताचा पण प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. दात सुद्धा स्ट्रॉंग म्हणतात चावून खाल्ल्याने, ऑलरेडी अगोदर पण सांगितलंय मी. ओके, अजून काय असतं त्याच्यात? फॉस्फोरिक ऍसिड असतं फ्लेवरसाठी. ते काय करतं माहिती आहे? इरोजन ऑफ टूथ, दात बऱ्याचशा फॉरेनर लोकांचे पिवळे पिवळे असतात. ओके, त्याच्याशी आपल्याला घेणं नाही, बरेचसे कारण आहेत त्याच्यात, फक्त कोका कोला नाही, पण मॅक्सिमम काय करतं ते एनएमएल, म्हणजे आपलं जे कोटिंग असतं दाताच्या वरचं, कोलगेटवाल्यांनी भरपूर सांगितलं आपल्याला, एज्युकेट केलं एनएमएल काय आहे ते, कोटिंग असतं वरतून संरक्षणासाठी दाताच्या. नाहीतर जर ते कोटिंग जर नसेल आणि जर जंतू गेले साखरेचे याचे त्याचे, ते दाताला लगेच कीड लागते, ढिसूळ होतो दात. त्याच्यामुळे एनएमएल भरपूर गरजेचं आहे, ते एनएमएलला काढून घेऊन जातं कोका कोला किंवा काय जे असेल तुमचे कोल्ड्रिंक सगळेच. कॅल्शियम ॲब्सॉर्प्शन, कॅल्शियम किती महत्वाचं आहे तुम्हाला माहिती आहे? कॅल्शियमने काय बनतं माहिती आहे? हड्डी, हाडं बनतात आपले. जर हाडं ठिसूळ नाही व्हायचे, हाडं जर तुटलेले लवकर जोडायचे तर कॅल्शियमची लेवल चांगली पाहिजे आपल्या शरीरामध्ये. ओके, आता बरंच काय काय करतो आपण कॅल्शियमची लेवल मेंटेन करण्यासाठी, मग हे कशाला कॅल्शियमची लेवल डाऊन करताय, प्रॉब्लेम करताय. कॅल्शियमचा जो ॲब्सॉर्प्शन जरी असलं तुमच्या शरीरात, लक्षात घ्या किती मोठा प्रॉब्लेम आहे हा. किती कॅल्शियम टाकलं वरून तुम्ही कॅल्शियमच्या गोळ्या घेतल्या, पण ते जर ॲब्सॉर्बच नाही झालं, ॲब्सॉर्ब झालं पाहिजे ना हड्डीमध्ये, तर ॲब्सॉर्ब नाही झालं तर काहीही प्रॉब्लेम नाही, जसं खाल्लं तसं कॅल्शियम निघून जाणार आहे. हे कोका कोला प्यायच्या अगोदर थोडासा विचार करा यार हा. ओके, त्याच्यानंतर कलर, कलर काय माहिती का, त्याचा जो लाल कलर आहे किंवा हिरवा कलर आहे, काय जो कलर असेल कोल्ड्रिंकचा, कार्सिनोजेनिक आहे. म्हणजे काय माहिती का, कॅन्सर होतो त्यांनी. इंटरेस्ट, जबरदस्त फॅक्ट फॅक्ट आहे, कॅन्सर होतो. ओके, त्याच्यानंतर काय, ऍसिडिटी, पीएच बॅलन्स. आता आपण बघितलं ऍसिडिटी किती महत्वाची आहे, आपण जे लास्टच्या लेक्चरला बघितलं, लास्ट टू लास्ट लेक्चरला, की पीएच लेवल ब्लडमध्ये आपली कशी मेंटेन होते, कसे ग्लुकोज घेऊन जातं. Okay, P H level, so P H level, acidity level भरपूर महत्वाची आपल्या शरीरासाठी. ती जर खरा हे झाली, प्रॉब्लेम झाला तिच्यामध्ये, तर पूर्ण बॉडीमध्ये प्रॉब्लेम होणार आहे, कारण रक्त पूर्ण बॉडीत आहे आपल्या, पीएच लेवल रक्तात असते, त्याच्यामुळे पीएच लेवलचा प्रॉब्लेम करता येते ऍसिडिटी कमी जास्त करते. ते जर कमी जास्त झालं तर सगळा प्रॉब्लेम आहे बघा.
मग ह्या सगळ्या कारणांमुळं तो क्रिस्टिनो Ronaldo मूर्ख नाही आहे बघा. कोकच्या बॉटल बाजूला काढल्या आणि पाण्याची बॉटल वरती केली. बघा, आपण आपल्या लाईफमध्ये कुणाला फॉलो करतो ते भरपूर महत्वाचं आहे बघा. हे खरंच हिरो आहेत, ते पी टी उषा झालं किंवा हे जे खेळाडू आहेत, कारण मेहनत असते भरपूर, भरपूर मेहनत असते, अत्युच्च मेहनत. जागतिक लेवलला कीर्ती करणं सोपं नाहीये. तुम्हाला सांगितलं दहा हजार तासाचा रोल, दहा दहा हजार तास सचिन तेंडुलकर वगैरे यांच्यासारखे, क्रिस्टियानो Ronaldo यांच्यासारख्या लोकांनी खर्च केलेत आणि कंट्रोल केलाय मनाला. मनावर कंट्रोल सगळ्यात महत्वाचं आहे त्यांचं. सगळ्यांना वाटतं ना गोड खावं, हे खावं, ते नाही खात, तेवढा मनावर कंट्रोल येते. म्हणजे ते थोडीशी योग्याचं पण आयुष्य जगतात, कंट्रोल करतात म्हणजे. सो लक्षात घ्या कुणाला फॉलो करायचंय. हे हिरो हिरोईन लोकांना फॉलो करायचंय जे थम्स अप करतात किंवा बॉटल दाखवतात तुम्हाला, ते पैसा कमवतात रे, बाकी काही नाही. आणि ह्या लोकांना coca cola किंवा हे जे लोक आहेत कोल्ड्रिंकवाले, त्यांना तुमच्या बॉडीशी काही घेणं नाही, काहीही घेणं नाहीये. ते कॅफिन टाकणार, शुगर टाकणार, तुम्हाला ॲडिक्टिव्ह बनवणार. एकदा जर ॲडिक्टिव्ह झाले, तुम्हाला सांगतो ॲडिक्टिव्ह झाले तुम्ही तर सिंड्रोम तयार होतो मेटाबॉलिक, पचणार नाही तुम्हाला खाल्लेलं, लगेच वाटेल कोक प्यावं. बऱ्याच लोकांबरोबर होत असेल, खाल्ल्यानंतर लगेच वाटतं कोक कुठे आहे, कोक कुठे आहे. हे ॲडिक्शन आहे, सिंड्रोम तयार होतो आणि ते सगळे हे सगळे प्रॉब्लेम घेऊन येतं. नकळत, आपल्याला नकळत या सगळ्या गोष्टी घडतात बघा. आणि आपल्याला वाटतं तो पितो, हा पितो, आपण पण पिऊ आणि सगळेच जाऊ डॉक्टरकडे एकदाच, किंवा शरीराचा कार्यक्रम करून घेऊ. आयुर्मान बघा, माणसाचं आयुर्मान किती कमी होत चाललंय. साठच्या वयात लोक गिव्हअप करायला लागलेत आजकाल. साठ झालं, भरपूर झालं वय माझं. बघा, विचार करा, गरमी आहे, लस्सी प्या, ताक प्या, जे नॅचरल ड्रिंक्स आहेत ते प्या. बरेचसे ड्रिंक्स आहेत. कैरीचं पन्ह आहे, किती भारी आहे कैरीचं पन्ह, किंवा आमसुलाचं हे बल ड्रिंक बनतं. ओके, सो बरेचसे ड्रिंक्स आहेत जे नॅचरल आहेत, पण साखर टाकू नका त्याच्यात. साखर टाकून पूर्ण वाट लावता बघा तुम्ही त्याची. नॅचरल स्वाद घ्यायचा प्रयत्न करा ना. शुगर केन जूस घ्या. शुगर केन जूस नॅचरली पिलं तर काहीही प्रॉब्लेम होत नाही. एक ग्लास किंवा दोन ग्लास प्या, काही प्रॉब्लेम होणार नाही. कोक पिण्यापेक्षा तर काही चांगलं आहे ते. आणि बऱ्याचशा फळांचे जूस ते पण घेऊ शकता, पण जूस शक्यतो घेऊ नका फळांचे, कच्चे फळं खाण्याचा प्रयत्न करा. बघा जमतंय का? गरमी भरपूर वाढली आहे, भरपूर घाम येतोय, कोक पिऊ नका. ओके, नमस्कार.